नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर रब्बी पिकाबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांना आता पीक विमा भरण्यासाठी एकतीस डिसेंबर जे काही इथं मुदतवाढ करण्यात आलेली आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा भरलेला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा पीक विमा एकतीस तारखेच्या आत काढून घ्यायचा आहे. तर त्याची जे काही लास्ट तारीख होती पंधरा डिसेंबर, तर आता तारखेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही तुमचा पीक विमा आता भरू शकता. तर खरीप पीक विमा ज्या बऱ्याच शेतकऱ्यांना व बरेच जिल्ह्यांमध्ये खरीप पीक विमा वाटप ज्या सुरू झालेल्या आहेत, तर त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचा समावेश आहे की नाही, त्यानंतर व तुम्हाला पीक विमा खरीपचा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर रब्बी पिकासाठी जे काही एकतीस डिसेंबरपर्यंत इथं मुदतवाढ करण्यात आलेली आहे, तर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा इथं राहिलेला असेल तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचा पीक विमा काढून घ्यायचा आहे. तर घरबसल्या तुम्ही अगदी एक रुपयामध्ये तुमचा पीक विमा इथं भरू शकता. यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.